नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर चॅनल नवीन असेल please channel like share subscribe करायला मात्र विसरू नका. तर आज आपण आपल्या अष्टविनायक गणपतीपैकी एक गणपती ओझरला आहे. तर खूप दिवसानंतर आपण गणपतीचं दर्शन घेण्यास आलेलो आहोत. हा आहे गणपतीचा आजूबाजूचा परिसर, तो खूप छान आहे. आम्ही सकाळी सकाळीच गणपती बाप्पांना भेट द्यायला गेलो आणि खूप दिवसानंतर म्हणजे गेलो, चार ते पाच वर्षानंतर. हे जुन्नर येथे आम जुन्नर येथे आहे ओझर म्हणून. तर म्हणजे असं कधी काहीतरी म्हणजे गणपती बसलेले असतात तेव्हा खूप गर्दी असती. म्हणजे आम्ही तिथंच राहिलो होतो काही दिवस, पण एकदाही गणपतीचं दर्शन झालं नाही मंदिरात जाऊन. म्हणजे काही म्हणजे खूप गर्दी असायची, तर ह्यावेळेस खूप असं एकदम निवांत होतं आणि जास्त काही गर्दी नव्हती, म्हणून आमचं दर्शन झालं गणपतीचं. तर खूप छान आहे मंदिर वगैरे. आणि हा एक म्हणजे सगळ्यांना पावणारा गणपती असं मानलं जातं. तर आपल्या इकडे सगळीकडे गणपती बसतात, पण गणपती बसायचे सात ते आठ दिवस ह्या गावात कुठेही गणपती बसत नाही. आणि तिथं द्वार का द्वार बोलले जातात, तर ते असतात. तर तेव्हा खूप छान मजा येते या ठिकाणी. तर बघा गणपतीचा बाजूचा परिसर आहे, कारण आतमध्ये मोबाईल काही अलाउड अलाउड नव्हता. तर बाहेरचे काही क्षण मी कॅमेऱ्यात कैद केलेले आहे. तर हा आपला छोटासा व्हिडिओ आहे. आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि तुम्ही पण एकदा अष्टविनायकपैकी एक गणपती आहे, तुम्ही नक्की जा व्हिजिट द्यायला. तर तिथले काही फोटो आम्ही क्लिक केले. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक करा. Thanks for watching everyone. Bye bye.